तालुका सह्याद्री सातपुडा, सह्याद्री सातपुड्यामध्ये असणारं हे मंचर बसस्थान आणि या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या महाराष्ट्राचे सहकारी, सर्व विचार मंचाचे सहकारी, बिरसा ब्रिगेड सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, पश्चिम पट्ट्यातून सर्व ग्रामस्थ उपस्थित. आज या ठिकाणी जे बेमुदत उपोषण करण्याची जी वेळ आलेली आहे याचं कारण की आज पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाचे दिवस आहेत, रस्ते तर खूपच खराब आहेत, पण त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी, ज्या जाण्या येण्याच्या ज्या काही प्रसंग आहेत त्या वेळेवर पोच होती नाही. मग त्याच्यातून येणारा प्रसंग, मग शाळेची मुलं असतील, अत्यंत इतर व्यवसायदार असतील आणि त्याच्यातून होणारा नागान त्रास, आणि याला अनुसरून बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे बेमुदत उपोषण या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि ही वेळ येऊ न परंतु येते, त्याच्यासाठी जे उपोषण आहे की नक्की चाललंय काय. रस्ते तर खराब आहेतच आहेत, परंतु ज्या गाड्यांच्या ज्या सोयी आहेत याच्यावर देखील नियंत्रण राहिलं नाही आणि हे कुठेतरी व्यवस्थित चाललं पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी हे बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून असेल, इतर सर्व काही शाखा संस्था असतील त्यांच्या सहकार्याने आदिवासी समाज असेल, इतर समाज असेल, कारण मंचर हे पूर्व पट्ट्यामध्ये जर पाहिलं तर खालच्या साईडला येतं आणि भीमाशंकर औठे पाहिलं तर हे पूर्व पश्चिम पट्ट्यामध्ये येतं आणि याच्यामधलं अंतर जर पाहिलं तर आज चाळीस ते पन्नास किलोमीटर आहे. आणि पन्नास किलोमीटर असल्याच्या नंतर तिकडे जाणारी जी एस टी, ती एस टी जर दोन तास अर्धा तास लेट झाली तर तिथून जाणारा माणूस हा जंगलात जायचा असतो आणि वाघाची खूप भीती असती. आणि याची कुणी शासकीय माणूस विचार करत नाही, किंवा कुणी अधिकारी विचार करत नाही, पुढारी विचार करत नाही, नवे नवे तर आमदार असतील, खासदार असतील, हे देखील करत नाही. आणि म्हणूनच हा प्रश्न या ठिकाणी उपजवतो आणि हे इथून पुढे घडलं नाही पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी तालुक्याचं भूषण सह विचार मंच व बिरसा ब्रिगेड याच्या माध्यमातून या ठिकाणी हे बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. आणि हे जेव्हा या एस टी महामंडळाच्या कानावर गेलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा जे काही झाले असेल ते इथून पुढे आपण सुधरू आणि वेळेवर कसं आपल्या सगळ्या सोयी लोकांना अडचण येणार नाही ही दखल आम्ही घेऊन आपण आपलं सहकार्य करावं, आम्ही पण सहकार्य करतो. तेव्हा बिरसा ब्रिगेडच्या वतीने त्यांचं देखील आम्ही मनापासून अभिनंदन करतो की आपण जे आम्हाला सहकार्य दाखवलं त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. या ठिकाणी आमचे आदरणीय दादपूरचे सरपंच हे दोन शब्द बोलतील.
मी लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत दगडू लोहकरे. आज या ठिकाणी मंचर बस स्थानक आगारामध्ये जे बिरसा ब्रिगेड आणि आदिवासी विचार मंच यांच्या वतीने जे आंदोलन करण्यात आलं होतं, अनेक वेळा प्रशासनाला पत्रव्यवहार करून आम्ही मागणी केली होती की एस टी वेळेवर सोडावी, आमच्या विद्यार्थ्यांना, महिलांना, आबालवृद्धांना त्याचा त्रास होतो, दोन दोन तीन तीन तास एस टी वेळेत पोचत नाही, असे अनेक वेळा आम्ही या ठिकाणी निवेदने देऊन त्याचा काही परिणाम झाला नाही. परंतु आज जेव्हा आम्ही आमरण उपोषणाचा निर्णय घेतला त्यावेळी संबंधित एस टी महामंडळाचे अधिकारी असतील यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की यापुढे एस टी बस या वेळेत जातील, वेळेत येतील, त्या ठिकाणी कुठलाही हलगर्जीपणा होणार नाही असं लेखी निवेदन दिल्यामुळे आजचं हे आमरण उपोषण आम्ही स्थगित करीत आहोत, असे आमच्या बिरसा ब्रिगेडच्या वतीने आणि आदिवासी विचार मंचच्या वतीने मी या ठिकाणी शाश्वती देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
ब्रिगेड या संघटनेच्या वतीने मंचर बस स्थानकामध्ये हे जे काही आमरण उपोषण केलं होतं, हे उपोषण यासाठी केलं होतं की महामंडळाच्या वतीने जो महामंडळाचा जो गलथान कारभार होता त्याच्या निषेधात आज ह्या लोकांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं. या उपोषणाच्या बाबतीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचंय, हे जे यांनी केलं ते योग्य केलं, कारण इथून मागे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी देखील वारंवार मंचर बस स्थानक प्रमुख असतील, डी सी साहेब असतील यांना पत्रव्यवहार करून काही गोष्टी मी सूचना पण दिल्या होत्या, त्याच्यावरती त्यांनी काम पण केलं. परंतु जो एस टी महामंडळामध्ये जो काही गलथान कारभार चाललेला आहे, ज्या काही मागण्या या ठिकाणी आज तुम्ही मांडल्या होत्या ह्या पूर्ण करायचं आश्वासन आज या ठिकाणी डेपो मॅनेजर साहेबांनी दिलंय ना, दिलंय ना, ते मान्य आहे ना तुम्हाला सर्व, काय हरकत नाहीये. या उपोषणाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, जय आदिवासी. मी संतोष दत्तात्रय टिपकारे, बिरसा ब्रिगेड अध्यक्ष, आंबेगाव. आज या ठिकाणी एस टी महामंडळावर आम्ही एक अमर आपलं बेमुदत उपोषण करायचं ठरवलं होतं. आम्ही वेळोवेळी एस टी महामंडळाला पत्रव्यवहार करून त्यांनी दखल घेतली नाही, ओढवडीची उत्तरं दिली, त्यामुळे आम्हाला ही वेळ आली. तरी आम्ही ज्या मागण्या त्यांना हे केल्या होत्या, सांगितल्या होत्या, त्या मागण्या आरगडे साहेबांनी आता आम्हाला सांगितलं का त्या आम्ही पूर्ण करू आणि इथून पुढं कधीच एस टी बंद होणार नाही. औपा आणि जांभोरी या दोन्ही दुर्गम भागात जाणारी एसट्या आम्ही मुक्कामी एसट्या वेळेवर सोडू आणि भीमाशंकरला जाणाऱ्या एसट्या आम्ही आठ फेऱ्या ह्या पूर्ववत करणार आहोत असं त्यांनी ग्वाही दिली. त्यांचे मी धन्यवाद करतो. आणि जांभोरी ग्रामविकास फाउंडेशननी या उपोषणासाठी आम्हाला पाठिंबा दिला, त्याचबर त्याचबरोबर इतर सहयोगी संघटना या ठिकाणी आहेत, त्यांनी पण पाठिंबा दिला, त्यांचा पण धन्यवाद.
मी मंचर आगार व्यवस्थापक या नात्यानं आज एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी बिरसा ब्रिगेड सातपुडा आणि आपला भीमाशंकरचा परिसर असेल या जांभोरी, औपे आणि आसाने या भागातील सर्वच आपले जे बांधव आहेत त्यांनी यापूर्वी आपल्या आगाराला जे निवेदन दिलं होतं त्याचा सखोल विचार करून आणि यापूर्वी आपण सत्तावीस तारखेला त्यांना हे उपोषण करू नका अशा आशयाचं एक पत्रही देण्यात आलेलं होतं. त्यांची एकच मागणी होती की पाटण, जांभोरी आणि आसाने, औपे या आदिवासी भागात जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि प्रवाशांची केवळ बसेस उशिरा गेल्यामुळे जी गैरसोय होते ती गैरसोय होऊ नये यामुळं आपण आपल्या आगारातून आपल्या बसेस नियमित वेळी त्यांच्या फेऱ्या या नियोजित वेळी गेल्या पाहिजेत अशी त्यांची माफक अपेक्षा होती. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की मंचर आगार हा नव्याने निर्माण झालेला असून या ठिकाणी डिझेल पंपाची व्यवस्था नसल्यामुळं आणि राजगुरुनगर आणि नारायणगाव या दोन आगारावर या डिझेलचा भार असल्यानं या फेऱ्या काही अंशी उशिरा जात होत्या आणि ती खरोखरच गैरसोय होत होती. परंतु आपण आता त्यांच्या ज्या फेऱ्या आहेत त्या अगदी नियोजित वेळी सोडण्याचं आगारातर्फे लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि भविष्यात मी या तालुक्याचाच आहे आणि माननीय विभाग नियंत्रक साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार भीमाशंकरसाठी ज्या आठ फेऱ्या आहेत त्याही आपण लवकरात लवकर पूर्ववत सुरू केल्या तर आदिवासी भागात जाणाऱ्या प्रवाशांची नक्कीच सोय होईल आणि त्याचा ताण जांभोरी असेल, औपे असेल, आसाने असतील या गाड्यांवर येणार नाही आणि पर्यायानं तो एक प्रकारे आपला संपूर्ण प्रश्न मार्गी लागेल. यासाठी मी त्यांना आजही लेखी आश्वासन दिलेलं आहे आणि लेखी स्वरूपात त्यांना पत्रही दिलेलं आहे. भविष्यात आपल्या कुठल्याही बांधवांकडून ही बेमुदत उपोषणाची वेळ येणार नाही अशी मी सर्वांना खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.